अंतकाळी माणसाला भगवंताचं नामच तारू शकते. हे राजन, याकरता मी तुला एक कथा सांगतो आहे. कथा ही अजामेळाची आहे. अजामेळ नावाचा एक व्यक्ती होता. त्याचा जन्म कुलवान ब्राह्मण घराण्यामध्ये झाला होता. अजामेळ ज्या ब्राह्मणाचा पोटी जन्माला आला होता तो हुशार होता, विद्वान होता, शास्त्रामध्ये पंडित झालेला होता. त्याचं लग्न झालं होतं, त्याला सुंदर पत्नी होती ब्राह्मणी. आता नेहमीप्रमाणे जंगलामध्ये त्याला बेल, फूल, फळ, काही यज्ञाच्या काही सामुग्री काळ्या वगैरे असतात, ते आणण्याकरता तो नेहमीप्रमाणे गेला. आता गेल्यानंतर त्या ठिकाणी एक कामातूर व्यक्ती आणि त्यासोबत एक वेश्या, अतिशय सुंदर असलेली वेश्या, ते दोघेही मद्यपान करून होते. आणि मद्यपान केल्यानंतर ते वेगवेगळ्या हावभावाने हावभाव करू लागले, क्रीडा करू लागले. त्यांचा तो भाव अजामेळाने बघितला. आता डोळ्याने जो भाव पाहिल्याबरोबर त्याच्यामध्ये काम उत्पन्न झाला, वासना निर्माण झाली. वासना निर्माण झाल्यानंतर राहिलं भगवंताचं चिंतन, राहिला अभ्यास, राहिला नामस्मरण. चिंतन कोणाचं करू लागला तो? त्या वेश्येचं. कारण अर्धनग्न अवस्थेमध्ये त्याने तिला पाहिलं आणि कामातुराणाम न भयम न लज्जा, चिंतातुराणाम न सुखाम न निद्रा. कामातूर तर होताच होता, झालाच तो, पण चिंताही त्याला ग्रासित, त्याला चिंता नाही घेरलं. म्हणजे चिंतातुराणाम न सुखम न निद्रा, त्या चिंतेने तो त्याला सुखाची झोपही लागत नव्हती. नेहमी तिच्या त्याच्या डोळ्यासमोर ती. दुसऱ्या दिवशी पुन्हा गेला जंगलामध्ये आणि तिला भेटला. अगं तू माझ्या घरी चल. ते म्हणाली, मूर्ख आहेस का तू? मूर्ख आहेस? अरे आम्ही वेश्या लोक आहे, आम्ही बिना पैशाने कोणाच्या घरी जात नाही. आणि तुला जर वाटते की मी तुझ्या घरी याव, मला धन द्यावं लागेल. पण कामातून होता. ठीक आहे, ठीक आहे, चला आमच्या घरी. बस ते वेश्या आणि अजामेळ हे आपल्या घरी आले. घरी आल्यानंतर त्याची सुंदर पत्नी होती. त्या वेश्याने म्हटलं, अहो तुम्ही मला या ठिकाणी आणलं आपल्या घरी आणि तुम्ही म्हणता का मला माझी पत्नी म्हणून राहा, मग ह्या कोण आहे?
अजामेळा सांगू लागला, ही माझी पत्नी आहे, एक तर हिला ठेवा अन्यथा मला ठेवा. मला तुम्हाला मी पाहिजे की तुमची पत्नी पाहिजे? पण अजामेळ तिच्या रूपाने कामातूर झालेला होता, एवढा आंधळा झाला होता की त्याने आपल्या पत्नीला घरातून हकलून दिलं. हा, हकलून दिलं तिला. हकलल्यानंतर ते वेश्या आणि हा अजामेळ संसार करू लागला. आता त्याला संगत वेश्याची लागली होती. चरित्रवान महिलेची होती का? चरित्रहीन महिलाची त्याला संगत लागली ना. आणि एकदा का संगत बयकली का माणसाचं अख्खं जीवन कामातून गेलं समजा. मग काय झालं, ते तिथे संसार करू लागले. तिचा संसार पूर्ण करण्याकरता, तिची वासना, तिची इच्छा पूर्ण करण्याकरता तो डाके टाकू लागला, चोरी कर्म करू लागला, लोकांना लुटू लागला, लोकांची हत्या करू लागला आणि डाकू बनला. डाकू बनल्यानंतर तो ज्या गावामध्ये राहत होता त्या गावामध्ये त्याचा दबदबा तयार झाला. लोकांच्या मनामध्ये त्या अजामेळाविषयी दहशत निर्माण झाली. असा तो डाकू अजामेळ. तर असा अजामेळ एक वेळेस काय झालं, अयोध्यापुरी आणि वृंदावन या मध्यभागी अजामेळाचं गाव आहे. तर अयोध्येतून श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन करण्याकरता ऋषी महात्मे भजन कीर्तन करत करत निघाले. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम, भगवंताचं नाम चिंतन करता करता करत करत ते पायी यात्रा करू लागले. तर अंधार झाला. आता पहिलेचे लोक काय करायचे, अंधार झाला की जिथं थांबले तिथेच थांबून राहायचे, कारण तशी एक वेळ होती त्या काळची. आता सगळ्या साधना, सगळे साधना आहे, त्यामुळे काही आता काही वाटत नाही आपल्याला. तर त्या ठिकाणी त्याची वेश्याची पत्नी होती.
तिच्या आईने तिला सांगितलं होतं, बघ बाई, जीवनात तू सर्व काही कर, पण सज्जन लोक जर तुला मिळाले, साधू संत जर तुला मिळाले, उपासक जर मिळाले, तर त्यांची अवहेलना कधी जीवनात करतो नको, त्यांचा सन्मान करतो. खूप काही तुला देता येणार नाही, पण त्यांना मान तर देशीलच देशील. जसे संत आले आणि त्या जंगलातून चालले होते, तर तिथं घर लागलं. कोणी घरी आहे का असा आवाज दिला. ती आतून आली, कोण आहे? अगं आम्ही ऋषी आहोत, महात्मे आहोत, साधूजन आहोत. यात्रा करता करता आम्हाला भूक लागलेली आहे, आम्ही थकलेलो आहोत, तर कृपया आपण आम्हाला जर जेवण करण्याकरता दिलं अथवा राहण्याची व्यवस्था जर केली तर तुमचं आभार व्यक्त होईल आमच्याकडून. तिला एकदम आपल्या आईची गोष्ट आठवली आणि तिने सांगितलं, महाराज बघा, मी तुम्हाला खाऊ घालण्याचा लायकीची नाही, मी तुम्हाला पाणी सुद्धा देऊ शकत नाही. अहो तुम्हाला माझ्या हातचं अन्न खाऊ घालून मला काही पापी व्हायचं आहे का? पहिलेच मी पापी आणि त्यात पुन्हा महापाप माझ्या हातून करून घेता. तिने आपली पूर्ण कथा त्याला सांगितली. आणि आमचे पतिदेव महाडाकू आहे, तुम्हाला जर त्यांनी पाहिलं तिथे क्रोधिष्ठ होईल आणि तुमचा अपमान करेल. तर त्यावेळी ते शिष्यगण होते साधूंचे, महाराज अहो हा तर डाकू आहे, आपल्याला मारलं तर, आपला अपमान केला तर आपण काय करणार? त्यावेळेस त्याने सांगितलं की तुम्ही घाबरू नका, मी जेवढं सांगतो तेवढं करा. मग त्या बाईने काय केलं, त्या वेश्यानी, अजामिळाच्या पत्नीने, महाराज तुम्हाला शिजलेलं अन्न चालणार नाही, पण बिन शिजवलेलं अन्न तर चालेल ना, शीत आपण ज्याला म्हणतो त्याच्यात तर दोष राहत नाही. ठीक आहे दे बाई. घेतलं आणि चुली तिथं चूल पेटवली त्यांनी, तिथं अन्न शिजवलं आणि सगळ्यांनी तो प्रसाद ग्रहण केला. जेव्हा महात्म्यांनी जेव्हा आपल्या मुखामध्ये जेव्हा घास टाकला तेव्हा त्यांना चिंता वाटू लागली, अरे आपण ज्यांच्या घरचा घास खाल्लेला आहे, ज्यांच्या घरचा आपण अन्न खाल्लेला आहे, याचे उपकार आपल्यावर नको, याला कमीत कमी काहीतरी आपण परतफेड केली पाहिजे, याचा उद्धार करून आपण जाऊ. बघा फक्त काय केलं, जेवणाची व्यवस्था त्याच्या पत्नीने केली. संत महात्मे पहा, सहज बोलणे हितू उपदेश, सहज बोलतात पण उपदेशात मग बोलतात.
मग तो आला अजामेळ, दारू पिऊन होता. आल्यानंतर तो जोराने रागावला, कशा करता आला आपण या ठिकाणी? आपल्याला कोणतं काम आहे? तुम्हाला माहित नाही का मी कोण आहे? अख्खा गाव, अख्खा परिसर माझ्या नावानं भीतो आहे आणि तुम्ही इथे थांबता. पळा इथून, नाही तर तुम्हाला आता इथं मारतो. त्यावेळेस त्याची पत्नी बाहेर आली. का होय? अरे ते महात्मे आहे, त्यांना मारू नका, त्यांना बोलू नका, त्यांना मी थांबवलेलं आहे. असं तिने म्हटल्यानंतर अजामेळ काही नाही बोलला, शांत राहिला. कारण तो तिचा दास होता ना तो. हा, तिने म्हटलं तर बस तर बसला, उठ म्हटलं तर उठला, आण लुटून तर आणलं. अशी त्याची वृत्ती निर्माण झाली होती आणि संगतीने त्याची बुद्धी भ्रष्ट झाली होती. आता काय करायचं म्हणून तो शांत बसला. अजामेळ, अरे तुझ्या घरी आम्ही थांबलो, तुझ्या पत्नीने आमची सेवा केली, आम्हाला पाणी दिलं, आमच्या जेवणाची व्यवस्था केली, पण तू आम्हाला दक्षिणा नाही दिली. दक्षिणा द्यायला पाहिजे होतं. ओ महाराज, दक्षिणा दिली, अरे जेवायला भेटलं जेवढं खूप समजा, आणि पुन्हा दक्षिणा पाहिजे वरून. अरे धनाची नको, आम्ही तुला जेवढं सांगेल तेवढं तू करतो म्हणत झालं, हीच आमची दक्षिणा. सांगा महाराज. आता त्याची पत्नी म्हणाली, अहो ते सांगते तर ऐकून घ्या ना, ऐकायला का आपल्याला रुपये लागत आहे का? तुम्हाला पुत्र किती आहे मुलं? आम्हाला 9 मुलं आहे आणि पुन्हा 10वा पोटात आहे. असं तर एक काम करशील का? आम्ही आता या ठिकाणून निघणार आहोत, उद्या तुमची ना आमची काही भेट होणार नाही, पण ज्यावेळेस तुला पुत्र होईल त्याचं नाव तू नारायण ठेवलं. अजामेळ म्हणाला, हे नाव, हे तर खूप जुनं नाव आहे. पत्नी पुन्हा बोलली, अरे तुम्हाला का करायचं आहे? ते महात्मे सांगत आहे ना ते नाव, आपण तेच नाव ठेव, परत तुझी इच्छा ठेव, तुला का ठेवायचं आहे ठेव.
मग साधू संत निघून गेले आणि काही दिवसांनी तिला मुलगा झाला. मुलगा एवढा सुंदर होता की एवढ्याही मुलांपेक्षा त्या अजामिळाचं प्रेम त्या मुलावर होतं शेवटी झालेलं, आणि त्याचं नाव नारायण ठेवलं. असं करता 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 त्याचा लाड पुरवता पुरवता 88 वर्षाचा अजामिळ झाला, म्हातारा झाला. अजामिळ म्हातारा होऊ लागला, तो रोगांनी व्याधीत झाला. आता त्याचा शेवटला काळ आला. जो व्यक्ती खूप महापाप करतो त्याचं शेवटचं मरण जेव्हा असते ना, तो भीत भीत मरतो, भीततो मरत्या वेळेस, कारण त्याला यमदूत आपले अकराळ विकराळ रूप दाखवतात. त्याचप्रमाणे अजामिळाला सुद्धा यमांच्या दूतांनी अकराळ विकराळ रूप दाखवलं. एवढं भयानक रूप दाखवलं, तो भेत होता, भेला तो. आणि भीतीपोटी हे नारायण, हे नारायण, अरे धाव, हे नारायणा, अरे धाव, आपल्या मुलाला आवाज देऊ लागला. अरे नारायणा कुठं आहेस? अरे ये, अरे बाळा नारायण ये, नारायण नारायण करू लागला. इकडे यमाची तू भीती दाखवू लागले, तिकडे विष्णू लोकांमध्ये आमच्या स्वामीचं नाव कोण घेत आहे म्हणून विष्णुदूत त्या ठिकाणी धावत आले. यांनी फास काढला यमदूतांनी. आता त्याला गतप्राण करणार, तेवढ्यामध्ये विष्णुदूतांनी त्यांना अडवलं. थांबा, आपण काय करता? अहो तो आमच्या स्वामींचा भक्त आहे आणि तुम्ही या ठिकाणी कोणत्या अधिकाराने आले त्याचा प्राण घेण्याकरता? महाराज आपण कोण? तुम्ही छान दिसता, तुम्ही सुंदर दिसत आहात, पिवळं पितांबर आहे, काना कुंडल आहे, तुळशीच्या माळा तुमच्या गळ्यामध्ये आहे, तुम्ही का बरं आमच्या कामामध्ये अडथळा निर्माण करता? विष्णुदूत म्हणाले, का हो तुम्हाला एवढं कळत नाही का?